नांदेड जिल्ह्यामध्ये सतत 3 दिवस झालं मुसळधार अतिवृष्टी चालू आहे. काही ठिकाणी ढगफुटीसारखे प्रकार घडत आहेत. त्यामुळं सर्व नदी नाले भरून वाहत आहेत. बऱ्याचशा गावाचा संपर्क तुटला आहे, बरेचसे रस्ते वाहून गेलेले आहेत. त्यामुळं शासनाला आम्ही विनंती केली, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांना पत्र देऊन आमच्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना या सगळ्या घटनेचा सर्वे करून ते तात्काळ याच्यावर उपाययोजना करण्याचं आम्ही त्यांना सूचना केल्यानंतर त्यांनी तात्काळ त्याची दखल घेऊन आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्या संदर्भामध्ये त्यांनी आदेश दिले आहेत. आज पंचनामे करणं आजची सुद्धा गरज नाही, कारण जवळपास 100% पीक आमचं जमीनदोस्त झाले. आमच्या बरबडा गावामध्ये आज जवळपास 70% जमीन पाण्याखाली आहे. उर्वरित 30% जमिनीमध्ये काही काही जमिनी खरडून गेल्यात, काही ठिकाणची पिकं आडवी पडली आहेत. त्यामुळं फार मोठं संकट शेतकऱ्यावर पडलं आहे. शासनानं याविषयी तात्काळ ताबडतोब उपाययोजना करून सर्वांना मदत करावी, अशी आपण शासनाला विनंती करत आहोत.